खतरनाक मॉर्निंग झाली. डायरेक्ट दहा वाजता उठून टाउन पिन लावला ना, आलो डायरेक्ट बोरिंग बंद करायला. मस्त आता लावून बिवून झाली, एकदम खुशीचं वातावरण झालं. तर निम्मा आवण्या तर झाल्या सगळ्यांच्या. पहिले तर बोरिंग बंद करून घेऊ, मग निघू आपण घरी. वही वही पाणी पण चालू आहे आज, चिमचिम चिमचिम. तर जामच लेट तयार झालो. मस्त चपाती ना हलवा खातो. चला चला, ट्रॉफिक हॉटेलमध्ये हलवा भेटतं तशी चटणी केली. लांबच्या बघलं तो हलवाच वाटतं. चला गाईज, आलो मी गाडी शिकायला समृद्धीवर. आणि एक पेंटिंग चालू आहे चाचा. चला एकदम मस्त वाटला. आज घरा नव्हतं, जाम कटाळा आले मला. काय सांगू, शेतात आलं तर बारा तरी वाटायला, दिवस तरी ढकलून जाता. घरी आलं तर काही कटाळा येतं निसता.
सुचत नाही का आता?
मोठा स्टेडियम होणार जाऊ दे त्याला, मोठा स्टेडियम होणार आहे आमच्या इथं. एक लाख पब्लिक बसेल एवढी. समृद्धी महामार्गाच्या साईडलाच. टेन्शन नाही मॅची बघायला जायला, जास्ती लांब नाही जायला लागणार. फक्त तिकीट स्वस्त पाहिजे बस, दुसरा काही नाही. ओ हो, काले ढग आले आता, काले ढग. आणि आपण धबधबा इथेच कुठं होता तो बारकुसा. काहीच पाणी फिट जोरान आले, अख्खा धुरका धुरका दिसायला लागला. ही का आवण्यावर झाल्या बाबा. मामा एकटाच लावतो आवडी मोठी पाठी. मामा जेवाचा टाइम झाला. इकडं पण चालू आहे. पाणी पित आले असं वाटतं आता फोटो काढायला काही भेटणार नाही आपल्याला. काही समजा नाही. फिट जोरान आले इकडून तिकडून सगळे इकडून जोरान आले ना, अख्ख्या डोंगऱ्या बिंगऱ्या साफ फोरल्या. समृद्धी महामार्ग.
तुला धुवून आणून मस्त व्हिडिओ काढले पाहिजे माहिती आहे का?
गाडीला अख्खे गाडी अख्खी धमकायला लागल. या बघा ना ही बघा काय तो झाले कलर.
तिचा हवं कमी वाटतं रे.
आणि गाडी तर फिट माखले, फक्त तिला फडका मारून पुसले. अख्खा इकडं माखलेला, अख्खा कलरच चेंज केलेला आहे. अशा तर चॉकलेटी गाडी आहे. चला, आणि इथला डंपर विम्पर औषध दिसतो. फिट जोरान पाणी आले.
तिकडे आवनी चालले ते पण दाखव.
आता आम्ही जातो घरी फाटा. फिट जोरान पाणी आले, त्याच्या आधी गाडी बसून घ्यावा ना जावा मस्त घरी. किटली पण न्यायची आहे घरी जाताना, त्या तरी बरं आहे. आणि इथं फिट जोरान आलता. आता डबल आंघोळ झाली असती पाण्यामध्ये, म्हणून आम्ही लवकरच कल्टी मारली. पण नुसता धुरखांडा झाले. फिट जोरान येईल असं वाटतं. त्याच्या आधी घरी जाऊन दे. आपण पबजी गेलो नुसत्या गोल्या. सीट चेंज केली, आता आपण जाऊ घरी डायरेक्ट.
गेलता ना
समृद्धी महामार्ग फुल पाण्याखाली आहे. जाम पाणी आले, ताले हलका पाणी साचले, मार्गच नाही काही, डायरेक्ट बंद म्हणजे बंद.
पाणी पाणी जायचं मार्गच नाही.
सांगू कुत्रे हलका पाणी बी लागले. कालचा काटो काढतो वाटतं आज.
मामा मामा गेलता वाटतं वलगणीला. काटाळा आलता, निघलो घराच्या बाहेर, जावा समृद्धी व गाडी चालवायला. याला पण शिकवली थोडी थोडीशी. त्याच्यामध्ये आपण पण नवीन ड्रायव्हर आहे ना, तो तर सुरुवातच आहे त्याची, तर काय तरी शिकलो थोडा थोडा तो. आता आपण पण शिकल्या, एवढा क्लिअर नाही पण शिकले. जे कुठं जवळपास जाण्यासाठी आपण पण रेडी आहो एकदम, म्हणजे एकदम पण नाही हाव पण रेडी आहो. मी पण आलो घरी, आता जाता मस्त जेवता झोपता ना पबजी खेळता. चला गाईज, लॉक the गाडी. आमचा दादा निसता पिसाल तर ए दादा जाऊ ना मुका चुपचाप. भात भाता वरण टाकता दुनिया भरचा गावाचा वरण म्हणत द्याता नुसतं. ते गाई जेवायला पाणी पण चांगलाच बिलागले आणि त्याच्यामध्ये वरण भात लोणचा कोण नाही कोणचा मिरची खारोली. खात नव्हता तरी गेला, शाकाहारी होती घशाच्या खालती उतरत पण नव्हती, तरी उतरवली कशी तरी. आता मोबाईल बघता बघता आता काय करायचं, आता झोपाचा डायरेक्ट. बबड्याला टॅबलेट गिफ्ट देत आहे, तर बबड्या स्टडी करेल हुशार वर. बबड्या बबड्या याच्यानंतर काय येतं?
बी.
बीच्या आधी काय येतं?
सी.
बाकी
बैगन.
बबड्या एवढा हुशार आहे ना, काय सांगू तुम्हाला, हुशार आहे हुशार आहे एकदम हुशार आहे ना. सीच्या नंतर बागला हुशार आहे तो, हुशार आहे एकदम हुशार आहे.
बी.
कुठल्या शाळेत जातं?
सिनियर.
सिनियरला ना. शाळेचं नाव काय?
सिनियर.
हा, हुशार आहे हुशार आहे बाबड्या, हुशार आहे आमचा, हुशार आहे एकदम हुशार आहे. बाबड्याची परीक्षा झाली, आता माऊची. याच्यानंतर काय येतं? बोल पटकन, बोल बोलतो का नाही? बोल. ए इकडे बघ, इकडे बघ. आम्हाला जायला निघलो तर निघलो, इकडे बघता होतं काय पुष्पामध्ये आराम करते एकदम थंडगार. झुकेगा नाही साला, तेव्हा पुष्पाचा जन्म झाला. काकडी is coming soon. काकडीच्याला फुलात आल्या, म्हणजे घरी जाताना आपण जेवायला एक एक काकडी नेऊ शकता. ही बघा फुलात आल्या काकड्याच्या तान्याना, म्हणजे घरी जाताना एक काकडी नेऊ शकता जेवायला. पाऊस पडतो का आमच्या टी व्हीला पण फॅपर आले. बघा टी व्ही कशी झाली, अख्खा डायरेक्ट फॅपर आले, तिचा जयाच गेला, किरणीच गेली तिची, डायरेक्ट फेल, डायरेक्ट फेल दोन्ही पण. अपनी पसंदीदा बाईक इधर ही है, ये डूक टू हंड्रेड. आज तर ढगारा पण दिसत नाही. आज फिट लेट चालले कामावल्या घरी, आता केस कापायला जाता डायरेक्ट ढगारा पण दिसत नाही. अख्खा कालो मस्त पडले, डायरेक्ट कालोख कालोख. केस कापायला गेलो तर खरा, तो बोलतो कुठली कट, म्हणून मी सांगितलं आज तर म्हणा बॉर्डर कट पाहिजे. तो बोलतो बॉर्डर कट कुठले? अरे मी सांगतो ना, तो कापायला सुरुवात ते आपण अपरिचितची कट बघली तर नाहीच बाबा बेकार दिसता भूतावर डायरेक्ट. त्याला सांगितलं आपल्याला ती कट नाही पाहिजे, आपल्याला पाहिजे बॉर्डर कट. हे मान वाक.
तो बॉर्डर कट मारून आले. आई बोलते केस कापले आणि का नाही कापलं, तर बॉर्डर कट मारले ते काय. आता मस्त जेवतो ना, ब्लॉग एडिट करतो, अपलोड करतो ना, झोपतो मस्त. आता बघू भाजीला काय आहे. टणाचा गोलदाना टणाटणा भाजी आहे. आता मस्त जेवतो ना, मी जातो एडिट करायला. काहीच आता मी करतो एडिटिंग. पंखा चालू ठेवले कोणतरी. आता मस्त एडिटिंग करतो ना, लगेच झोपतो. आजच्या वरती एवढाच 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 एवढाच. भेटू आता उद्या. ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ती घंटीचा जोरान दाबा. बस एवढाच. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कंटिन्यू.